पुणे शहरासह राज्यभरात सध्या एकच विषय सुरू आहे, तो म्हणजे वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरण. या मृत्यू प्रकरणामध्ये वारंवार एक नाव घेतलं जात आहे, ते म्हणजे करिश्मा हगवणे. नेमकी करिश्मा हगवणे कोण आहे या संदर्भातलाच हा एक स्पेशल व्हिडिओ आपण पाहणार आहोत. एक सुसंस्कृत कुटुंब, एक सुशिक्षित मुलगी आणि एक मोठं स्वप्न. वैष्णवी शशांक हगवणे तिचं आयुष्य पाहायला गेलं तर अगदी सर्वसामान्य वाटत, पण तिच्या आयुष्याची अंत्यकाळाची गोष्ट मात्र मन हेलावून टाकणारी आहे. वैष्णवीने आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली आणि तिच्या मृत्यूने एकाच वेळी अनेक प्रश्न उपस्थित केले. विशेषतः एका व्यक्तीविषयी, ती म्हणजे पिंकीताई अर्थात करिश्मा हगवणे. वैष्णवीच्या आत्महत्येनंतर पोलिसांनी तिचा पती शशांक, सासू लता आणि नणंद करिश्मा हगवणेला अटक केली. तिच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेल्यांचा आरोप या तिघांवर आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या एका ऑडिओ क्लिपमध्ये वैष्णवीने तिच्या मैत्रिणीला काही सांगितलं होतं. घरात प्रत्येक गोष्ट पिंकीताईच ठरवतात, त्यांचं ऐकावं लागतं नाहीतर त्रास मिळतो. या क्लिपने संपूर्ण राज्य हादरून गेलं. वैष्णवीच्या वडिलांनीही माध्यमांसमोर आपली व्यथा मांडली आणि मुलीला झालेल्या त्रासावर प्रकाश टाकला. वैष्णवीचा आवाज, जी वेदना आणि घरातले ताणतणाव या सर्वांनीच समाजमानाला विचार करायला भाग पडले. पिंकीताई एक फॅशन डिझायनर की राजकीय संपर्क असलेली महिला? करिश्मा हगवणे म्हणजेच पिंकीताई ही फॅशन डिझायनर आहे. तिचा स्वतःचा लक्ष्मी तारा नावाचा ब्रँड आहे आणि कोथरूडमध्ये तिचं दुकानही आहे. तिच्या इंस्टाग्रामवर पाहिलं तर अनेक नामवंत नेत्यांसोबतचे तिचे फोटो पोस्ट केलेले आहेत. सुनेत्रा पवार, सुप्रिया सुळे, Sharad Pawar यांच्यासोबतचे. या नात्यांची एक झलक अंजली दमानिया यांनी सोशल मीडियावर शेअर केली. करिश्माच्या राजकीय कनेक्शनवर बोट ठेवत त्यांनी विचारले, हे वरवरचे संबंध आहेत की वेगळं काही? सुनेत्रा पवारांचा एक व्हिडिओ सुद्धा त्यांनी याच्यामध्ये पोस्ट केलाय. घराच्या चार भिंतींच्या आत काय सुरू होतं हे अनेकदा समाजाला उशिराच कळतं. वैष्णवी सारख्या अनेक स्त्रिया मानसिक आणि शारीरिक त्रास सहन करत असतात. काही आवाज उठवतात आणि काही आवाज दाबून ठेवतात, पण जेव्हा आवाज कायमचा थांबतो तेव्हा त्यांचं उमाळ समाजाला ऐकू येत नाही. पिंकीताई फक्त एक नणंद नव्हे, ती कदाचित घराच्या निर्णय प्रक्रियेचा केंद्रबिंदू होती, पण तिचा प्रभाव वैष्णवी सारख्या एका निष्पाप तरुणीच्या आयुष्यावर एका एवढा खोलवर होता की अखेर ती या जगातून निघून गेली. हा प्रश्न फक्त वैष्णवीचा नाही, तो प्रत्येक घरातील शांतपणे सहन करणाऱ्या व्यक्तीचा. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.